महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
आगामी नवरात्रोत्सवानिमित्त मोहटादेवी गडावर होणारी भाविकांची गर्दी आणि या काळात हवामान खात्याने वर्तवलेल्या पावसाच्या अंदाजामुळे सर्व गोष्टी लक्षात घेता पार्किंगची गैरसोय होऊन रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने कमानीपासून ते देवी गडापर्यंत सर्व वाहनांना प्रवेशबंदी केली असून या अंतरावर राज्य परिवहन मंडळाच्या बसने भाविकांची वाहतूक केली जाणार आहे. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर मोहटादेवी गडावर राज्यभरातून भाविकांची गर्दी होत असते. भाविकांना सुलभ दर्शन व्हावे आणि अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रांत अधिकारी प्रसाद मते यांच्या अध्यक्षतेखाली देवीगडावर प्रशासकीय विभागाची उत्सवपूर्व आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे राहुल कांबळे, वनपरिक्षेत्र अधिकारी अरुण साबळे, उत्पादन शुल्क निरीक्षक मोनिका शेवाळे, राज्य परिवहन पाथर्डी आगार प्रमुख आरिफ पटेल, मुख्याधिकारी सुरेश भणगे, पंचायत समिती बांधकाम विभाग रावसाहेब राजळे, सार्वजनिक आरोग्य विभाग डॉक्टर अभिजित खेडकर, वीज वितरणचे कनिष्ठ अभियंता गणेश सांगळे, सहाय्यक अभियंता योगेश वायकांडे, मोहटाच्या सरपंच आदींसह देवस्थानचे विश्वस्त, अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी मते यांनी विविध विभागांच्या कामाचा आढावा घेऊन उर्वरित कामे तात्काळ आणि प्राधान्याने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. एस टी बसेसची उपलब्धता, पार्किंग जागा, इतर भाविकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेसाठीच्या उपाययोजना, धार्मिक विधीमध्ये भाविकांचा वाढणारा सहभाग, अतिक्रमणे याबाबत अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. वणी आणि माहूरगडच्या धर्तीवर या ठिकाणीही पावसाची शक्यता लक्षात घेऊन खाजगी वाहनांची पार्किंग राज्यमार्गावरील कमानीदरम्यान असणार आहे. या पार्किंगपासून भाविकांसाठी चोवीस तास पार्किंगपासून गडाच्या मध्यापर्यंत बससेवा कार्यरत राहणार आहे. यात्रेदरम्यान पोलिसांचा मोठ्या फौजफाट्यासह चोख बंदोबस्त राहणार आहे. महामार्गावर लागणारे अनधिकृत फलक, मोठे फ्लेक्स, स्वागत कमानीसह यात्रा संयोजनात अडथळा ठरणारी सर्व अतिक्रमणे पालिका आणि ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ हटवाव्यात, असे आदेश देण्यात आले आहेत.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.